मित्रांनो, आज मी तुमच्याकडे एक सुपर अशी प्राइस ॲक्शनची स्ट्रॅटर्जी सांगणार आहे की ज्यामध्ये तुम्ही इंट्राडेमध्ये चांगलं प्रॉफिट कमवू शकता. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या marathi money दुनियामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, ज्या दिवशी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दिवसाचा हा चार्ट आहे, करंटली चार्ट आहे. तुम्ही पाहू शकता पुढे कोणताही चार्ट बनलेला नाही आहे. आणि आता इंट्राडेमध्ये ट्रेड करायचा आहे, त्यामुळे आपल्याला पाच मिनिटाची टाइम फ्रेम सिलेक्ट करायची. सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो, इंट्राडेमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय, तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं मार्केट हे ट्रेंडिंग हवं आहे. मार्केट जेव्हा ट्रेंडिंग असणार आहे तेव्हा आपण इंट्राडेमध्ये प्रॉफिट कमवू शकतो ॲज अ ऑप्शन बायर. हां, ऑप्शन सेलर आहात तर तुम्हाला ट्रेंडिंगही नसलं तरी चालेल, पण ऑप्शन बायर आहात तर तुम्हाला मार्केट हे ट्रेंडिंगच हवं आहे. मग ट्रेंडिंग राहण्यासाठी आपल्याला प्राईज ॲक्शनला समजणं गरजेचं आहे. तर ते कशा प्रकारे समजू शकतो आणि कोणती अशी स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून आपण त्यामध्ये छान असं प्रॉफिट काढू शकतो. सिम्पल प्राईज ॲक्शनला आपण इथे इन्क्लूड करणार आहे, पण तुम्ही पाहणार त्याची ॲक्युरेसी, कारण मी तुम्हाला बॅक टेस्टसुद्धा करून दाखवणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला फर्स्ट कॅन्डल पाहिजे की ती फर्स्ट कॅन्डल ही इथे मी इथे मार्क केलेली आहे, तुम्ही खाली टाईम पण पाहू शकता पाच मिनिटाची, किती आपल्याला इथे ग्रीन बनताना दिसते. ग्रीन बनल्यानंतर प्राईज वरच्या साईडला गेली आणि इथे तिने रजिस्टन्स घेतलं. तर सर्वात पहिले आपण काय आयडेंटिफाय केलं की आपल्याला वरच्या साईडला या ठिकाणी एक रजिस्टन्स आयडेंटिफाय झालेलं दिसतंय मित्रांनो, बरोबर आहे. मग आता प्राईज इथून वरती जाऊ शकते, बरोबर आहे, जाऊ शकते, नो प्रॉब्लेम. पण कधी प्राईज वर जाईल तर त्याच्या मागच्या दिवसाचं रजिस्टन्स इमिजिएटली इथे जवळ आहे, त्यामुळे आपल्याला जास्ती मोठी मोमेंटम मिळणार नाही. म्हणजे प्राईज वरच्या दिशेला गेली तर आपल्याला ही रेंज निघणं गरजेचं आहे. बेसिक हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. थोडं कन्फ्यूज होईल पण तुम्ही स्ट्रॅटर्जी पूर्ण समजून घ्या. ज्या दिवशी आपण ही स्ट्रॅटर्जी अप्लाय करतोय ना त्या दिवसाला ओपन झाल्यानंतर मार्केट कधी वरच्या दिशेला जात आहे आणि त्याचा प्रिव्हियस दिवसाचं रजिस्टन्स जवळ आहे, तर इथे आपल्याला कोणतीही नवीन बाईंग करायची नाही. मग आपल्याला इथे रजिस्टन्स पाहायला मिळालं, इथे रजिस्टन्स आहे, इथून प्राइस खालच्या साईडला आली. आता खाली सपोर्ट कुठे राहणार आहे? दोन प्रकारचे सपोर्ट आपल्याला इथे पाहायला मिळत आहे मित्रांनो, की जिथे प्राइस थांबते, जसं की इथे एकदा थांबलेली आहे आणि इथे एकदा थांबलेली आहे. आणि त्या दिवसाचा लो सुद्धा फार महत्त्वाचा असतो, म्हणजे पहिल्या कॅन्डलचा लो, तर तो लो आपल्याला या ठिकाणी आपल्याला इथे तो लो पाहायला मिळतोय. मी त्या लोला सुद्धा इथे मार्क करून घेतलं. मग मला इंट्राडेसाठी एक रेंज मिळून गेली मित्रांनो. प्रॉब्लेम काय होतो ना मित्रांनो, भरपूर जणांना आहे ना मार्केट ओपन झाल्याबरोबर ट्रेड करायचा असतो, पहिल्याच कॅन्डलमध्ये त्यांना ट्रेड इनिशिएट करायचा असतो. काहीच गरज नाही. पहिल्या कॅन्डलमध्ये ना स्पाईक खूप येत असतात, कारण भरपूर जणांच्या फसलेल्या पोझिशन निघतात, काही जण नवीन पोझिशन बनवतात. तुम्ही थोडंसं मार्केटला स्टेबल होऊ द्या, स्टेबल झाल्यानंतर तुम्ही यामध्ये ट्रेड इनिशिएट करा की जेणेकरून तुम्हाला वन वे रॅली पाहायला मिळेल. जसं मी वरचं रजिस्टन्स तुम्हाला इमिजिएटली सांगितलं होतं, पण या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतं की हे खालचं सपोर्ट होता प्रिव्हियस दिवसाला, तो पण त्याने ब्रेक केला आणि त्याने लो ब्रेक केला. तर मला इथे कन्फर्म समजतंय की आज निफ्टीमध्ये स्ट्रेंथ नाही आहे.
मी काय करणार आहे, जेव्हाही हा लो ब्रेक होतोय मित्रांनो, या ठिकाणी मी एंट्री करणार आहे. स्टॉप लॉस माझा सिम्पल आहे, जी रेंज मी आयडेंटिफाय केली त्या रेंजच्या वरती माझा स्टॉप लॉस राहील. आणि तुम्ही पाहू शकता की तुम्हाला एक डायरेक्शन ट्रेड मिळाला की तुमचा कुठेही स्टॉप लॉस हिट झालेला नाही आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. हे एकदाच झालं का तुम्हाला परत मी मागे चार्टवर घेऊन जातो. आता फर्स्ट कॅन्डल प्रिव्हियस दिवसाची आपल्याला पाहिजे आहे की ही मला फर्स्ट कॅन्डल दिसते जी काइंड ऑफ डोजी सारखी बनली. आता डोजी कॅन्डल काय सांगते, अनस्टेबल मार्केट आहे, म्हणजे बायर अँड सेलरचं फाईट चालू आहे. तर मला इथे काय पाहायचं आहे की प-, सर्वात पहिले मला रजिस्ट्रेशन कुठे पाहायला मिळतं आहे की इथे की प्राईज ह्या ठिकाणी रजिस्ट्रेशन घेत होती, मग मी त्याला मार्क करून घेतलं. सपोर्ट कुठे मला त्या दिवसाचा पाहायला मिळतो इमिजिएटली त्याच दिवसाची जी फर्स्ट कॅन्डल आहे त्याचा लो पण मी इथे कन्सिडर केला तर मला इथे काइंड ऑफ सपोर्ट पाहायला मिळतो मित्रांनो, कारण मार्केट वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं. आता मला एक रेंज मिळून गेली, त्या रेंजच्या बाहेर जाईल तेव्हाच मी ट्रेड करणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता जेव्हा त्याने रेंजला ब्रेक केलं तर वन वे रॅली पाहायला मिळाली आहे. स्टॉप लॉस आपला सिम्पल आहे ह्या रेंजच्या खाली. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची, रेंज काय आयडेंटिफाय करायची, कारण त्या रेंजला ब्रेक केल्यावर आपली एंट्री होणार आहे आणि रेंजच्या अपोजिट साईडला आपला स्टॉप लॉस येणार आहे. म्हणजे इथून मला दोन फायदे काय होत आहे की रेंजला ब्रेक केल्यानंतर मी एंट्री करणार आहे आणि रेंजच्या अपोजिट साईडला मी स्टॉप लॉस ठेवणार आहे, म्हणजे माझी परफेक्ट एंट्रीसुद्धा होते आणि माझा इथे स्टॉप लॉससुद्धा मला माहिती पडतोय. भरपूर टायमाला आपण रँडमली एंट्री करून घेतो, आपल्याला स्टॉप लॉस माहिती नसतो, नाही तर आपल्याला स्टॉप लॉस माहिती पण नेमकी एंट्री कुठे करायची हे माहिती नसतं. तर एक पर्टिक्युलर सेटअपमध्ये कधी तुम्ही ट्रेड ॲक्टिवेट केलं ना मित्रांनो, तर तुमचं हे सर्व कन्फ्युजन या ठिकाणी दूर होणार आहे. म्हणून आपल्याला रेंज आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. आता हे तर झालं, परत आपण मागच्या दिवसाचं एक उदाहरण पाहूयात की जो आहे ही पहिली कॅन्डल आपल्याला इथे पाहायला मिळते आहे, तुम्ही पाहू शकता खाली. आता या ठिकाणी काय झालं, मार्केट ओपन होताच खाली आलं, म्हणजे मला सर्वात पहिले ना या ठिकाणी काय पाहायला मिळाला की मला इथे एक सपोर्ट पाहायला मिळाला, मी सपोर्टला मार्क करून ठेवलं. आता रजिस्टन्स मला कुठे पाहायला मिळतंय की मार्केट इथून वन वे वरती गेलं आणि इथे मला एक रजिस्टन्स पाहायला मिळाला. मग माझ्यासाठी रेंज मोठी बनलेली आणि त्या रेंजमध्ये मार्केट हे साईडवेज आहे, मी काहीच करणार नाही आहे. इथे एम पॅटर्न पण दिसतोय, मला काही करायचं नाही, मी, मी जी स्ट्रॅटर्जी फॉलो करणार आहे त्याच्या रूलनेच मी एंट्री करणार आहे. असं नाही की मी स्ट्रॅटर्जी कोणती अप्लाय करतोय आणि लगेच इथे मला एम पॅटर्न दिसतोय अरे मी इथे एंट्री करून गेलो, नाही, याच्याने कन्फ्युजन होणार आहे. जे रूल आपण बनवले त्याने तुम्हाला ट्रेड करायचं हवं तर एका लॉटने करा मित्रांनो. कॉन्फिडन्स वाढल्यानंतर तुम्ही लॉट साईज वाढवा, स्ट्रॅटर्जीची ॲक्युरेसी वाढल्यानंतर तुम्ही इथे आपली लॉट साईज वाढवा. सर्वात मेन आहे ना price action असतं मित्रांनो. मी नेहमी म्हणतो ट्रेडिंगचा आत्मा price action आहे. जो प्राईज ॲक्शनला समजून गेला त्याला कोणत्याही इंडिकेटरची इथे गरज नाही. इंडिकेटर आपण सेकंड ओपिनियनसाठी कन्सिडर करू शकतो. जसं इथे ब्रेक झालेलं दिसतं तर वन वे फॉल झाला मित्रांनो आणि इथून आपण आपलं प्रॉफिट बुक करू शकतो. स्टॉप लॉस खूप लहान आहे, पाहू शकता एवढासा स्टॉप लॉस आहे. सिम्पल स्ट्रॅटर्जी सांगितली मी. इंट्राडेमध्ये तुम्हाला मार्केट ओपन झाल्याबरोबर आहे ना पहिलं सपोर्ट अँड रेजिस्टन्स आयडेंटिफाय करायचं आहे. त्यामध्ये कधी प्रिव्हियस दिवसाचा सपोर्ट अँड रेजिस्टन्स त्याच्या जवळच असेल तर मग वेट करायचा आहे. कधी त्याच्या जवळ नसेल तर इथे तुम्हाला चांगला ट्रेड पाहायला मिळू शकतो. यासाठी आपल्याला आयडेंटिफाय करणं गरजेचं. आता इथे कधी तुम्ही नीट पाहिलं तर प्रिव्हियस दिवसाचा पण सपोर्ट हाच होता, तर सिमिलर आहे त्या दिवसाचा तर ब्रेक झाला, प्रिव्हियस दिवसाचा सुद्धा ब्रेक झाला, पण वरती गेल्यानंतर आपल्याला ट्रेड का चांगला मिळू शकत नव्हता? इथे रजिस्टन्स घेतलं, याच्या वर गेला असता इथे पण परत रजिस्टन्स घेऊ शकलं असतं. मग आपल्याला वरचा ट्रेड इथे अवॉइड करायचा आहे. केव्हा ॲक्टिव्ह करू शकतो? याच्यावरती कधी त्याने ब्रेक केला तर. थोडंसं मागच्या दिवसाचं कधी जवळच असलं तर वेट करायचं आणि कधी मागच्या दिवसाचं सुद्धा इथे ब्रेक झाला तर इथून एक तुम्हाला चांगला ट्रेड पाहायला मिळू शकतो, जसं की मी तुम्हाला इथे सांगितलंय. आता हे झालं पाच मिनिटामध्ये. आता हिच्यामध्ये कधी स्कॅल्पिंग स्ट्रॅटर्जी करायची इच्छा असेल आणि लहान टाईम फ्रेमवर जायची इच्छा असेल म्हणजे एक मिनिटाच्या, तर कमेंट करायची मित्रांनो एक मिनिट स्ट्रॅटर्जी म्हणून. मी नक्की तुमच्यासाठी ह्या थेरीवर थोडेसे नियम बदलतात आणि एक स्कॅल्पिंग स्ट्रॅटर्जी आणणार आहेत की जी मार्केट ओपन झाल्याबरोबर तुम्ही तिच्यामध्ये अप्लाय करू शकता एक मिनिटाच्या कॅन्डलस्टिक पॅटर्नने. व्हिडिओ आवडला असेल किंवा काही नवीन कन्सेप्ट तुम्हाला शिकायला मिळाली असेल मित्रांनो तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.